बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V Deglur. धन्यवाद.
नमस्कार, मी इसाक पटेल, N C N news T V मध्ये आपले स्वागत आहे. आज देगलूर शहराचं चेहरा मोहरा बदलण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आपल्याला माहित असेल की राहुल गांधीजी भारत जोडो यात्रा पदयात्रा त्यांनी काढलेली आहे. ते कन्याकुमारीपासून तर काश्मीरपासून जाणारी आहे आणि त्याच्यासाठी तोपर्यंत या देगलूर शहरामध्ये त्यांचं आगमन होणार आहे येणाऱ्या सात नोव्हेंबर तारखेला. त्याच्यासाठी आणि माननीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली खूप चांगल्या पद्धतीचं त्यांचं देगलूर तालुक्यामध्ये स्वागत करण्यात येणार आहे. पहिला महाराष्ट्राचा पहिला गाव, पहिला तालुका म्हणून देगलूर शहर हा लाभणार आहे आणि त्यांनी राहुल गांधी आणि पदयात्रा भारत जोडो यात्रेमध्ये सामील होणार. आणि आमच्यासोबत या ठिकाणी पाहू शकता काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ता रुपेश पाटील आमच्यासोबत आहेत. ते या चळवळीमध्ये खूप मोठा योगदान खारीचा वाटामधून या ठिकाणी ते घेत आहेत आणि प्रत्येक ठिकाणी ते प्रत्येक पाहणी या ठिकाणी करत आहेत आणि संपूर्ण या ठिकाणचा परिसर आपण पाहत असाल आणि त्यांचा मुक्कामी दौरा असणार आहे राहुल गांधी साहेबांचा. देगलूर शहरामध्ये चिद्रावार मिल मिलमध्ये या ठिकाणी राहणार आहे. या मैदानामध्ये त्यांची आठ तारखेला सकाळी पायी यात्रा सुरुवात होणार आहे. नांदेड हिंगोली मार्ग जाणार आहे आणि याच्यासोबत रुपेश पाटील या ठिकाणी उपस्थित झाले, ते संपूर्ण आढावा घेत आहेत. आपण पाहू शकता आमदार साहेब सुद्धा संपूर्ण कार्यकर्त्यांना घेऊन ग्रामीण भागामध्ये दौरे करत आहेत. माननीय जितेश भाऊ अंतापूरकर आणि त्यांच्यासोबत रुपेश पाटील सुद्धा फिरत आहेत. माननीय अशोकराव चव्हाण साहेबांनी जे आदेश दिला त्याचं पालन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होताना दिसून येतो आणि देगलूर पासून तर नांदेडपर्यंत हा चेहरा मोहरा बदलण्यात आलेला.
या देशाचे नेते, भावी पंतप्रधान आदरणीय खासदार राहुलजी गांधी यांचा कन्याकुमारी ते काश्मीर तो भारत जोडो पदयात्रा निघालेली आहे. जवळपास आज दोन महिन्यापासून राहुलजी सतत चालत आहेत आणि आज आमच्या देगलूरचं असं भाग्य आहे की हे ही जी यात्रा आहे ही तामिळनाडू, कर्नाटक, तेलंगणा स स तीन राज्य पार करत च चौथा राज्य आपला महाराष्ट्रामध्ये येत आहे. सा येत्या सात तारखेला आपल्या म महाराष्ट्रामध्ये प्रथमतः महाराष्ट्रात देगलूर इथे नां प्रथमतः नांदेड जिल्ह्यात नांदेड जिल्ह्यातून आपल्या देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघात आगमन होत आहे आणि आदरणीय राहुलजी गांधी यांना घेण्यासाठी आमचे लोकनेते दैवत माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमदार अमरभाऊ राजूरकर, आमदार जितेश अंतापूरकर साहेबांचं, राहुलजी साहेबांचं जंगी स्वागत.
येणाऱ्या सात तारखेला या ठिकाणी त्यांचं आगमन होणार आहे, तर कुठपर्यंत आणि किती लोकसंख्या जमा होईल असं आपल्याला काँग्रेसचे कार्यकर्ते, नेते,
सं संख्येचा अंदाज आपण लावू शकत नाही, कारण राहुलजी गांधी हे राष्ट्रीय नेते आहेत आणि त्यांना पाहण्यासाठी असे लोक येणार आहेत आणि त्यासाठी संख्येचा अंदाज आपण लावू लाख लाखांच्या वर असू शकते संख्या.
आपण जनतेला काय आवाहन करणार आहोत, काय विनंती करणार?
जनतेला आम्ही असं आवाहन करणार आहे की आम्ही जनसामान्य लोकांना, जे गोरगरिबांना, जे आज महागाईनं जे त्रस्त झालेले लोक आहेत, जे महागाई वाढलेली आहे ती कुठंतरी पदयात्रेच्या दृष्टिकोनातून एक संदेश पोहोचवण्यासाठी आणि राहुलजींच्या माध्यमातून चांगला संदेश हे करण्यासाठी पदयात्रा होत आहे.
तेलंगणा कर्नाटक राज्याच्या सीमेवर लगायत असलेला देगलूर तालुका हा अत्यंत आनंदमय आणि सुंदर आहे आणि सर्व जाती जमातीचे लोक एकोप्यानं राहतात आणि या ठिकाणी राहुलजी गांधी यांची पदयात्रा येणार आहे. त्याच्या आगमनासाठी माननीय अशोकराव चव्हाण साहेबांनी खूप जय्यत तयारी केलेली आहे. भारत जोडो यात्रा राहुल गांधी साहेबांची ही तीन हजार पाचशे सत्तर किलोमीटरची आहे आणि तीन हजार पाचशे सत्तर किलोमीटर ते पायी यात्रा करणार आहेत. बारा राज्यातून ही यात्रा पोहोचणार आहे, कन्याकुमारी ते काश्मीरपर्यंत जाणार आहे आणि जे महागाई या ठिकाणी वाढलेली आहे त्या संदर्भात अनेक मुद्दे जे महाराष्ट्राचे, बारा राज्याचे, भारत देशाचे असतील ते त्यांच्यासमोर मांडण्यात येतील. आणि
नक्कीच आम्ही मी पण चालणार आणि आपण पण सामील व्हावे आणि आपण पण चालावे असं आवाहन करत आहे.